नमस्कार. वेळेचा अभाव लक्षात घेता मी नाव घेण्याच्या भानगडीमध्ये पडणार नाही. आदरणीय मंच आणि आज या कार्यशाळेला आवर्जून उपस्थित असलेले सर्व महाविद्यालयीन आणि विद्यापीठ कर्मचारी बंधू भगिनी, NEPच्या संदर्भामध्ये यापूर्वी ज्या वक्त्यांनी इथे मत मांडली, ज्या प्रकारे NEP संदर्भात बोलले, नवीन शैक्षणिक धोरणाच्या संदर्भामध्ये 2020 जे आपली एक महत्वाकांक्षी योजना आहे आणि या नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून जो आमूलाग्र चेहरा शिक्षण क्षेत्राचा बदलणार आहे तो फार महत्त्वाचा आहे. देवळणकर साहेबांनी आणि सोनवणे सरांनी सांगितलं विस्ताराने की NEPचा जो दृष्टिकोन आहे, त्याचा जो दृष्टिक्षेप आहे तो अत्यंत व्यापक आहे आणि अनेक ठिकाणी ओरिएंटेशन झालं, त्याच्यामध्ये अनेक स्टेक होल्डर्स होते आणि जो महत्वाचा कणा आहे नॉन टीचिंग, त्यांचं ओरिएंटेशन कुठेतरी राहून गेलं. आणि मला असं वाटतं की रावसाहेब केबाव असेल किंवा मी असेल, माननीय संचालकांच्या नेहमी पाठीमागे लागलो की आमचा जो वर्ग आहे जो इम्प्लिमेंट करणार आहे, या योजना राबवणार आहे. कारण मला कोणतरी बोलताना जगदाळे सरांनी सांगितलं की सर्वप्रथम विद्यार्थ्यांबरोबर संबंध येणारा जो काही वर्ग असेल तो आपला आहे. तर नवीन शैक्षणिक धोरणाच्या संदर्भामध्ये अनेक चांगल्या गोष्टी आहेत. म्हणजे 35-36 वर्षानंतर जे काही चेंजेस आपल्या शिक्षण प्रणालीमध्ये होत आहेत ते खूप त्याचा अवेअरनेस आपल्यामध्ये असला पाहिजे. कारण ते सिस्टीम जर आपल्याला समजून घेतली नाही तर त्या सिस्टीमच्या संदर्भामध्ये चांगुलपणा जो आहे, आपण ऐकू गोष्टीच्या माध्यमातून आपलं मत बनवण्यापेक्षा या कार्यशाळेच्या माध्यमातून जर आपण ते समजून घेतलं तर मला असं वाटते की ते परिणामकारक जास्त होईल. मी याही पुढे जाऊन असं म्हणेन की आज ही पहिली वर्कशॉप जे आपण इथं आयोजित केलेलं आहे, तर मी याही पुढे जाऊन म्हणेल की याचं जे क्षेत्र आहे महाराष्ट्रामध्ये आज 83 विद्यापीठ आहे, अभिमत विद्यापीठ, खाजगी विद्यापीठ, कल्चर क्लस्टर युनिव्हर्सिटी, त्यानंतर आपले पारंपरिक सार्वजनिक विद्यापीठ. मला असं वाटतं की आपला मोठा एक व्याप आहे. संचालक साहेबांनी अत्यंत विस्ताराने सांगितलं. मला असं वाटतं की माननीय संचालकांनी जर एक परिपत्रक काढलं की प्रत्येक विद्यापीठाच्या कुलगुरूवर ही जबाबदारी दिली की त्या त्या क्षेत्रामध्ये जर त्यांनी ह्या वर्कशॉपचं नियोजन आयोजन केलं तर मला असं वाटतं की सोपं जाईल. कारण प्रत्येक ठिकाणी संघटना पुढाकार घेऊन हे काम करणे.